सोलापूर शहर गुन्हे शाखेनं मोटारसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणले असून एकूण 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
सोलापूरच्या मार्केट यार्डात हमाली काम करणाऱ्या एका युवकावर 4 आरोपींनी मिळून कोयत्यानं मारहाण केली होती. त्यामध्ये तो युवक गंभीर जखमी झाला होता. याबाबत जखमी युवकाच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. त्या अनुषंगानं सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दर्शन मनोज सराफ वय 19 राहणार इंदिरानगर राठी कारखान्याजवळ सोलापूर, सूरज उर्फ भैया गुंडप्पा सुरवसे वय 26 राहणार भारतनगर जुना विडी घरकुल शिंदे शाळेच्या पाठीमागे सोलापूर, बसण्णा सत्तू शिंदे वय 30 राहणार न्यू शिवाजीनगर गोंधळे वस्ती सोलापूर आणि अक्षय सीताराम कांबळे वय 24 राहणार भारतरत्न इंदिरानगर गेंट्याल टॉकीजच्या पाठीमागे सोलापूर यांना ताब्यात घेतलं. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी दाखल गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून मोटारसायकल चोरीचेही 5 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. या 5 मोटारसायकली जप्त करून एकूण 1,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस अंमलदार महेश शिंदे, प्रवीण शेळकंदे, कुमार शेळके, राजू मुदगल, संदीप जावळे, इम्रान जमादार, विनोद राजपूत, राजकुमार पवार, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.